महाड एमआयडीसी मध्ये अपघात, अपघातात दोन दुचाकी स्वार गंभीर जखमी. एमआयडीसी मधील रस्त्याच्या कामातील मशनरीला ठोकून झाला अपघात. ठेकेदाराच्या गलतान कारभारामुळे अपघात झाला असल्याचा नागरिकांचा आरोप. महाड एमआयडीसी मध्ये दिनांक वीस एप्रिल रोजी रात्री नऊच्या सुमारास एमआयडीसी मधील नोबल वे ब्रिज समोर दुचाकीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन तरुण जखमी झालेत. यातील एक जखमीची प्रकृती गंभीर असून त्याच्या डाव्या पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून त्याला उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर दुचाकीवर पाठीमागे बसलेला तरुण हा किरकोळ जखमी झाला आहे. महाड एमआयडीसीमध्ये कामानिमित्त येणाऱ्या आपल्या मित्राला घेण्यासाठी महाडला गेले असता त्याला घेऊन येत असताना महाड एमआयडीसीतील ठेकेदाराने खोदून ठेवलेल्या रस्त्याच्या कडेला उभी केलेली असलेली मशीन वरती जोरदार धडक बसल्याने हा अपघात झाल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत असून औद्योगिक वसाहतीतील मुख्य रस्त्याला गेले तीन वर्षांपासून स्ट्रीट लाईट नसल्याने असे अपघात वारंवार घडत आहेत. मात्र याकडे या गोष्टीकडे एम I D C प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले असून महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखानदार देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. सदर अपघात हा औद्योगिक वसाहतीमधील ठेकेदाराने उभ्या केलेल्या मशीनवरती धडकून झाला आहे. ठेकेदाराने सावधानतेचा सूचना फलक लावला आहे, मात्र हा सूचना फलक काही अंतरावरती लावण्याची गरज होती. मात्र हा सूचना फलक या मशीनलाच लागून असल्याने लावला असल्याने निदर्शनास येत आहे. संपूर्ण रस्ता अंधारमय, त्यातूनच खोदून ठेवलेला रस्ता, यामुळे नागरिकांच्या जीवाशी ठेकेदार आणि एम I D C प्रशासन खेळत असल्याचे समोर येत आहे. हे दोन्ही दुचाकीस्वार पुण्यावरून महाड एम I D सीमध्ये आले असल्याचे सांगितले जात आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.